तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना सर्वप्रथम गुड मॉर्निंग. आता वाजते सकाळचे 6. तुम्ही विचार करत असाल 12 वाजता उठणार, 6 वाजता कसा उठला? मित्रांनो, आम्ही चाललो आईच्या दर्शनाला आणि कल्याण स्टेशनला आहे. आता घरच्या शूट करायला भेटली नाही, तर चला लवकर लवकर जाऊ. आता 6 वाजता, 6:12ची ट्रेन आहे आपली, पकडू आणि जाऊ डायरेक्ट लोणावळा. चला, जास्त टाईम झाले आपल्याला. आणि जो ढोर आहे माझ्या जोडीला. तर चला मित्रांनो, आपण फायनली आता तिकीट्स वगैरे काढलेले आहेत आणि निघलो.
योगेश सावी तर नको केले आम्हाला.
हा, बोल ना, बोल बोल. मित्रांनो, बघा आज आपल्या सोबत कोण आहे बघा, कोण
काय काय चॅनलचं काय नाव? Jitesh Ghotkar. मित्रांनो, जितेश घोटकरला लाईक करा, शेअर करा व्हिडिओला आणि सबस्क्राईब करा आणि खूप सारं प्रेम द्या. बांधिलकीचा विषय, बाकी काही नाही.
फुल इज्जत दादा.
फुल इज्जत. चल.
तर मित्रांनो, फायनली आपण आता ट्रेनमध्ये बसलो आणि नशीब जाम आला आपल्याला, का जागा लगेच भेटली बसायला. नाही, एकदम खिडकीच्या बाजूलाच भेटले, मस्त. वा, भारी व्ह्यू भेटला. व्ह्यू व्ह्यू आहे भाई. आईची कटकट कडक आहे बघ. बादशाह गेम प्ले ना भाई. हा मोबाईल जायचा. तर नमस्कार मित्रांनो, आता आपण फायनली लोणावळा स्टेशनला पोहोचलेलो आहे. एकदम थंडगार हवा सुटली इथं, एकदम भारी थंडावा आहे. आपल्या भिवंडी नुसती गरमी आहे ना. नुसती गर्दी घेतली आहे फोटो काढायला इथं. तर मग चला मित्रांनो, आता लोणावळ्यावरून रिक्षामध्ये बसलो आणि चाललो आम्ही. एक रिक्षा 6 जण बसलो, पैसे वाचवण्यासाठी, दुसरं काही नाही. चला मग, बस झाला, आता पुढे गेलो भेटू. काय फायनली आपण पोहोचलो, आईच्या पायथा मंदिराजवळ पोहोचलो आणि एक नंबर वातावरण आहे इथे, थंड थंड एकदम थंडावा आहे, एवढी भारी हवा येते ना. तर चला लवकर जाऊन दर्शन घेऊ खाली आणि मग वरती जाऊ, कारण की संडे आहे आज, वरती गर्दी जास्त असेल. चला मग जाऊ. तर चला मग मित्रांनो, दर्शन घेऊ आपण आता.
तर चला मग मित्रांनो, आपण पायथा मंदिरातून दर्शन घेतला. गर्दी पण नव्हती जास्त, एकदम भारी दर्शन झालं आपलं. तर लवकर जाऊ वरती, कारण की वरती गर्दी असेल खूप. चला मग. आणि एक नंबर वातावरण असे पावसाचे. स्टेसाठी यायला लागेल परत एकदा. आता दम बिम नका घेऊ, चला. 6 वाजता निघलेलो, 9 वाजले, 3 घंटे लागले यायला. चला पटापट धावा. अर्धंगी पोचलो बाबा.
पार्किंग आलो, पार्किंग.
पार्किंगला गाड्या नाही लावायच्या, झारा पडतात मग व्हायचा विषय. तर काय आता आपण आज पायरी मंदिरावर पोहोचलो, तर बाहेर दर्शन घेऊन जाऊ आपण, कारण की वरती गर्दी जास्त वाढत चालली. लवकर लवकर जाऊ वरती, येताना दर्शन घेऊ आपण खाली. बघा सगळे धबधब्याचा आनंद घेताना वॉटरफॉल. चला रे, चला पटापट चला. पावसाळ्यात गरमी आली, कंटिन्यू चालत आल्या हो, दमलो एकदम. आता पार्टनर अजून यायचं बाकी आहे. त्यावेळी कुठे राहिलं? हे घे पटकन,
त्याला पण घ्यायचा ना.
लाईन लागेल नाही दर्शन. बाल्या मामा. तर मग चला मित्रांनो, आपण आता दर्शनाला जाऊ, लाईनला लागू. खूप जास्त गर्दी आहे, बराच वेळ लागला आपल्याला दर्शनाला. बघा कुठपर्यंत लाईन आहे.
VIP दर्शन भेटत होतं, आम्ही घेतला नाही.
आम्हाला VIP दर्शन पण भेटलं असं होतं काय? मी काय आईचा स्वर्ग.
आज गर्दी आहे, जाम टाइम लागेल. आता पण हे घेऊन गेला, VIP मध्ये जायला सांगत होता आम्हाला. नो VIP लागून दे भाई, पण लाईन दर्शन घ्यायला. जय जय. हा इज्जत आहे आपल्याला.
माचीस आहे का? माचीस, माचीस, माचीस आहे का?
तर मित्रांनो, जवळजवळ 9 वाजता लाईनीला लागलेलो, आता 11 वाजायला आले, 2 तास झाले आणि आता मंदिराजवळ पोहोचलो आपण. आता अजून आपल्याला 15 ते 20 मिनिटं लागतील दर्शनाला. बराच टाइम लागला.
पाणी खाली जाम कंटाळा.
फक्त 5 मिनिटं लागतील आता आपल्याला दर्शनाला जायला. आपण एकदम मंदिराच्या जवळ पोहोचलेलो आहे आईच्या. तर गाईज, बाहेर पाऊस जाम जोरात पडते.
बरेच दिवस म्हणत होता एकविरायाच्या दर्शनाला जायचा होता. फायनली आज आलो आपण. बघा, लाईव्ह दर्शन घ्या तुम्ही. मित्रांनो बघा, आपण फायनली आईच्या गाभाऱ्यात आहे. सिनेमॅटिक व्हिडिओ आहे. चला मित्रांनो, फायनली खूप भारी दर्शन झालं आपला. व्हिडिओ अलाउड नाही आतमध्ये काढा, म्हणून व्हिडिओ नाही काढले. बघा, व्हिडिओ काढायला अलाउड नाही आतमध्ये. कधी कधी भेटते चान्स, पण आता नाही भेटले आपल्याला. तर गाईज, 2 घंट्यानंतर लाईनीला उभा राहून आपला मस्त दर्शन झालंय. तर चला आता रम्य वातावरण जाऊ आपण, जरा फोटोज वगैरे काढू. आणि किती भारी व्ह्यू आहे बघा. म्हणून तर आईचा स्वर्ग बोलतो ना आपण याला. आणि फुल म्हणजे फुल गर्दी वाढत चालली आता. संडे आहे. आम्हाला जवळजवळ 2-2.5 तास लागले दर्शनाला. लवकर येऊन पण. तर चला मग मित्रांनो, आता आपण खाली चाललो. दर्शन वगैरे घेतलं आणि खूप एन्जॉय पण केला, नाचलो वगैरे. आणि आता आम्ही चाललो खाली. काहीच खाल्लं नाही सकाळपासून, काहीतरी खाऊन घेतो, मग भेटतो तुम्हाला. चला जेवण. तर मित्रांनो बघा, कसले तरी सॉंगची शूट चालू आहे यांची. कुठल्या तरी सॉंगची शूट चालू आहे यांची. तर चला मग मित्रांनो, आम्ही उतरलो खाली आणि आता चाललो जेवायला, कारण की जाम भूक लागली, काहीच खायला नव्हता. आणि आता एक माझा मित्र भेटले, मी त्याला जाऊन भेटतो. तर चला मित्रांनो, आम्ही आता निघालो. बाय बाय आहे.
तर मित्रांनो, आताच आताच नाही, म्हणजे एक तास झाला आम्हाला, एक तास झाला असं नाही, एक तास झाला येऊन आम्हाला लोणावळा स्टेशनला. आमचे जोडला एक चुतिया पार्टनर होता, त्याच्यामुळे आम्हाला अजून एक तास थांबायला लागेल ट्रेनची वाट बघत. मस्त बसलो असतो एक वेळा, बोंग्याने इथं आणले बसायला. स्टेशनला काही कचरा साफ करतात त्या बघायला आणले का? तर चला मग, आता आपल्या ब्लॉगला आपण एंड करू, कारण की चार्जिंग नाही मोबाईलमध्ये. ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय बाय.